तालुक्यामध्ये सध्या दुष्काळी परिस्थिती आहे आणि हा दुष्काळ निवारणासाठी अनेक विभागातून पाहिलं तर अनेक वेगवेगळ्या मागण्या होतात. पाणी टंचाई निर्माण झालेली आहे, पाण्याची मागणी होते, त्याचबरोबर चारा टंचाईची सुद्धा मोठी समस्या पुरंदर तालुक्यात आहे. चारा छावणी करण्याची मागणी देखील करण्यात येते. आत्ताच नुकतंच अर्थसंकल्पीय अधिवेशन झाले आणि यानंतर पुरंदरचे आमदार संजय जगताप हे नीरा येथे आलेले आहेत, ते आपल्याशी संपर्कात आहेत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की पुरंदर तालुक्यामध्ये दुष्काळ निवारणासाठी कोणकोणत्या उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत आणि त्याबद्दल काय करतात. काय सांगाल, पुरंदर तालुक्यामध्ये दुष्काळी परिस्थिती आहे, तुम्ही आता विधान
आपल्याला सगळ्यांना कल्पना आहे की केवळ सदतीस टक्के पुरंदर तालुक्यामध्ये त्या ठिकाणी पर्जन्य झालेले, पाऊस झालेला आहे आणि अतिशय भयावह आणि भीषण अशा प्र प्रकारची परिस्थिती आहे. आज नाझरे धरण असेल, गराडे धरण असेल, गोरवडी धरण असेल, पिलनवाडी धरण असेल, ही मुख्य जी धरणं आहेत किंवा सोर्सेस आहेत या ठिकाणी आज पिण्याच्या पाण्याच्या योजनासुद्धा आमच्या त्या गाव त्या धरणांवरच्या हे झाल्या आहेत, कारण शून्य टक्के साठा या सगळ्या धरणांमध्ये आहे. गराड्यामध्ये दहा टक्के साठा आहे, तो पूर्णपणे पिण्याच्या पाण्यासाठी रिझर्व ठेवलेला आहे आणि त्यामुळे सातत्याने आम्ही जुलैपासून जवळपास सात ते आठ मीटिंग तालुका स्तरावरती घेऊन त्या ठिकाणी सातत्याने आम्ही कलेक्टर ऑफिसला कळवतो आहोत. कलेक्टर ऑफिसमधनं त्या ठिकाणी विभागीय आयुक्तांना कळवण्यात आलं. आता आम्हाला कालच त्या ठिकाणी पत्र मिळालं आहे विभागीय आयुक्तांचं आणि मला मुद्दामून आपल्या माध्यमातून उल्लेख करायचा आहे, आमचे सहकारी काका शिंदे पिंगोरीचे यांनीसुद्धा खूप फॉलोअप केला. खरं म्हणजे कलेक्टर ऑफिस असेल किंवा विभागीय आयुक्त आणि मंत्रालयामध्ये सुद्धा, आणि त्यामुळेच खरं म्हणजे आपल्या पुरंदरच्या सात मंडलमध्ये त्या ठिकाणी चारा छावण्यांच्या संदर्भामध्ये शासनाने आता शिफारस केली आणि अपेक्षा आहे की त्या ठिकाणी चारा छावण्या सुरू होतील. त्याचबरोबर अनेक एन जी ओजला आणि संस्थांना आम्ही त्या ठिकाणी पुढाकार घेतलेला आहे. पुरंदरमध्ये तक्रारवाडीला तर एक चारा छावणी संस्थेने सुरू केलेली आहे. त्याचबरोबर आपण आम्ही इतर ठिकाणी सुद्धा आजच आम्ही सकाळी माहूरचे तात्या जगताप म्हणून एक शेतकरी आहेत, त्यांनी जवळपास चाळीस एकर मका आम्हाला हिरवी मका त्या ठिकाणी उपलब्ध करून देत आहेत. दोन एकर यादववाडीतनं आम्ही ऊस घेतोय. त्याचबरोबर इतरही ऊस आम्ही त्या ठिकाणी दौंडवरनं प्रायव्हेट आणि एन जी ओच्या माध्यमातून दौंडवरनं मागवलेला आहे. हिरवा चारा जवळपास कृषी खात्याच्या माध्यमातून साडेचार हजार किलो त्या ठिकाणी बियाणं हे चाऱ्यासाठी दिलेले आहे. पुरंदर उपसाची स्कीम पण सुरू झाली आहे, त्यातनी चारा काही प्रमाणामध्ये उपलब्ध होईल. मंगळवेढ्यावरनं आम्ही चाऱ्या चारा जो आहे सुक्का चारा ज्याला आपण वैरण म्हणतो त्या जवळपास आम्ही एक लाख कडब्याच्या पेंड्या मागवल्यात. परंतु किती काही म्हटलं तरी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मला सरकारला सांगायचं आहे, आज ह्या सगळ्या ज्या गोष्टी आम्ही करतोय ह्या एन जी ओ आणि वेगवेगळ्या सहकारी संस्था, कंपन्यांच्या आणि इतर सर्वसामान्य लोकांच्या कॉन्ट्रीब्युशनमधनं करतोय. आम्हाला विनंती सरकारला करायची, सरकारने पुढं येणं गरजेचं आहे, कारण पुरंदर तालुक्यामध्ये जवळपास रोजचा जेवढे चित्रप जेवढे जनावरं आमच्याकडे त्या ठिकाणी संख्या आहे त्याप्रमाणे साधारणतः सात हजार टन ओला आणि सुक्या चाऱ्याची आवश्यकता त्या ठिकाणी पुरंदरला आहे. त्यामुळे जागृतीने आज खरं म्हणजे दुष्काळावरती त्या ठिकाणी बोललं पाहिजे. मी विधिमंडळामध्ये सुद्धा सातत्याने पाच दिवस बोलत आलो आहे त्याच्यावरती. सरकारने त्याबाबत ठोस भूमिका घेणं अपेक्षित आहे. कालही मला वाटलं ज्यावेळेस उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री बोलणार होते त्यावेळेस त्याचा उल्लेख करतील दुष्काळाच्या संदर्भातला आणि त्याच्या उपाययोजनांच्या संदर्भातला. मुख्यमंत्री बोलताना त्या ठिकाणी उ-, उपाययोजनांच्या संदर्भातला उल्लेख करतील, परंतु दोन्हींच्या भाषणामध्ये त्या ठिकाणी त्याच्याबाबतचा उल्लेख झाला नाही. तर मला वाटतंय की आज प्रचंड स्फोटक परिस्थिती, दोन हजार तीन चारपेक्षाही भयानक दुष्काळ त्या ठिकाणी आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मनापासून अभिनंदन करेल M I D C minister आदरणीय उदयजी सामंत साहेबांचं, कारण की त्यांनी त्वरेने त्या ठिकाणी पाण्याचे टँकर पंचायत समितीचे जवळपास सत्तर टँकर भरण्यासाठी आणि ते पाणी उपलब्ध करून देण्यासाठी एम I D सीच्या अधिकाऱ्यांना सूचना केली आणि कालच त्या ठिकाणी काल एक तारखेपासून त्या ठिकाणी ते टँकर भरायला सुरुवात झाली. त्यामुळे जवळपास वीस किलोमीटरचं अंतर कमी होणार आहे आणि त्यामुळे टँकरच्या खेपा ह्या प्रत्येक गावामध्ये वाढणार आहेत. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून इतरही एन जी ओजला लोकांना विनंती करेल की खरोखर माझ्या तालुक्यामध्ये भयानक परिस्थिती आहे दुष्काळाची, दुष्काळ सदृश्य परिस्थिती आहे आणि याच्यावरती उपाययोजनांसाठी आपण आम्हाला त्या ठिकाणी आम्हाला कुठलेही पैसे नको आहेत, आम्हाला कुठलंही इतर मदत नको आहे, आम्हाला फक्त तुम्हाला जर हिरवा चारा देता आला, तुम्हाला जर सुका चारा देता आला तर तो माझ्या शेतकरी बांधवांच्यासाठी द्यावा, एवढीच विनंती आपल्या चॅनलच्या माध्यमातून करेल.
खरं तर चाऱ्यासाठी तुम्ही प्रयत्न केलेले आहेत किंवा तार चारा छावण्या सुरू होतील, पण पाण्याची कशी परिस्थिती आहे? गावोगावी पाणी कमी, किती टँकर सुरू आहेत आणि किती टँकरची अजून गरज पडणार आहे?
आता संपूर्ण तालुक्यामध्ये छत्तीस टँकर आणि जवळपास त्रेपन्न खेपा त्या टँकरच्या त्या ठिकाणी होत आहेत. अंतर थोडंसं क आता कमी होईल एम I D सीचं पाणी सुरू झाल्यामुळे, त्यांच्यामुळे टँकरच्या खेपा वाढतील आणि अजून अठरा गावांच्या मागण्या त्या ठिकाणी आलेल्या आहेत. त्याचा रिव्ह्यू हा तहसीलच्या माध्यमातून पंचायत समितीने रिपोर्ट दिला आहे, तहसीलच्या माध्यमातून रिव्ह्यू रिव्ह्यू होऊन लगेच त्याही गावांना त्या ठिकाणी टँकर आणि त्यांच्या खेपांची वाढ आम्ही त्या ठिकाणी करतोय.
खरं तर मागच्या वेळेस सरकारने सांगितलं होतं की दुष्काळ निवारणामध्ये विद्यार्थ्यांची फीसुद्धा आम्ही माफ करणार आहोत, मात्र असं कुठल्याही पद्धतीची फी अजूनपर्यंत सरकारनं माफ केलेली नाही, त्याबद्दल काय पुढाकार घेणार आहात का?
दुर्दैव हे आहे की सरकारने दुष्काळाच्या बाबतीत जे नोटिफिकेशन काढलं त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांची फी माफ करणार, कर्जाची वसुली बंद करणार ह्या गोष्टी सांगितल्या, परंतु आज तुम्ही बघितलं असेल, मी काल विधिमंडळामध्ये पण विषय मांडला की आज ज्यांची वीज बिल थकबाकी आहे, आज काही विहिरींमध्ये थोडंफार पाणी आहे जे पिण्यासाठी आणि वापरण्यासाठी वापरू शकता आपण, ते पाणीसुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध होण्यासाठी आज विजाची थकबाकी आहे म्हणून M S C B light तोडते सर्वसामान्य शेतकऱ्याची. आज मी त्या ठिकाणी आदरणीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजींना विनंती केली की आपल्या खात्याला सूचना करून दुष्काळी भागातल्या लाईटचं कनेक्शन तरी तोडू नये, जेणेकरून ह्या दुष्काळामध्ये पाणी नाही आहे, जनावरांना चारा नाही आहे, आज वीज घर घरची लाईट किंवा शेताची लाईट पण जर तोडली गेली तर ते दुर्दैव आहे. त्याचबरोबर कर्जाचं जे हे आहे वसुली आहे ती पण त्वरेने थांबवावी आणि जो काही आधार देता येईल तो आधार दिला जावा. खरं म्हणजे त्या नोटिफिकेशनमधली एकही गोष्ट त्या ठिकाणी म्हणजे परीक्षेचं मुलांचं हे असेल त्या कुठल्याही गोष्टी पाळल्या गेलेल्या नाहीत. हे खरोखर दुर्दैव आहे, कारण नोटिफिकेशन काढलं गेलं परंतु ज्यावेळेस आम्ही चौकशी करायला जातो लोकप्रतिनिधी म्हणून त्यावेळेस सांगितलं जातं की त्या त्या खात्याचे जी आर अजून आले नाही आहेत. मग सरकारचा जी आर वेगळा आणि सर्व खात्यांचा जी आर वेगळा, असा काही गॅप किंवा कम्युनिकेशन गॅप त्याच्यामध्ये आहे का काय, हा एक खूप मोठा प्रश्नार्थक प्रश्न हा सर्वसामान्य दुष्काळी जनतेसाठी आहे.
खरं तर हे झालं शासकीय पातळीवर किंवा राजकीय. महत्त्वाचा अजून एक राजकीय मुद्दा असा आहे की तुमचे दोन सहकारी काल राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अजितदादांच्या बरोबर गेलेले आहेत. तुमचे खूप मोठे खंदे समर्थक त्यांना मानलं गेलं होतं, मात्र ते आज तुमच्याबरोबर नाहीत. काय सांगाल, त्यांनी तुम्हाला का सोडलं असेल?
आमची विचारधारा अतिशय स्पष्ट आहे. मी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी काम करतो. मी काँग्रेस पक्षाचा लोकप्रतिनिधी आणि पुरंदर हवेलीच्या जनतेचा प्रतिनिधी म्हणून मी काम करतो. जे जनतेच्या मनात आहे आणि जी माझ्या पक्षाची विचारधारा आहे त्याच्याबरोबरच मी आहे. कोण कुठं गेलं याच्यापेक्षा जास्त पुरंदरची जनता आणि माझी विचारधारा काय आहे हे मला वाटतं महत्त्वाचं आहे. आणि मी चंदूकाका जगतापांचा मुलगा आहे. चंदूकाका जगतापांनी कधी विचारधारा सोडली नाही आणि मी कधी माझी विचारधारा सोडणार नाही. ज्या गोष्टीला शब्द देतो तो शब्द शेवटपर्यंत कसली समस्या आणि किती संकट आणि अडचणी आल्या तरी त्या शब्दापासून मागं हटायची अवलाद चंदूकाका जगतापांची नाही आहे.
खरं तर असं म्हटलं जातं की अजित पवार राष्ट्रवादी घेऊन बाजूला गेले आणि त्यानंतर तुम्हीही तिकडं जाल असं म्हटलं जात होतं, मात्र तुम्ही गेला नाही. तुम्ही शरद पवारांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहिलात आणि त्याच्यानंतर तुम्हाला कुठंतरी डॅमेज करण्यासाठीचा हा प्रयत्न आहे असंही म्हटलं जाते. तुम्हाला काय वाटतं?
मला काय वाटणार याच्यापेक्षा जास्त आपण ऐकलं असेल मराठी भाषा दिनाच्या दिवशी कुसुमाग्रजांची एक कविता आहे काना, ती कविता मी त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये सभापती महोदयांच्या समोर वाचली होती आणि ती वाचताना सुद्धा अखंड महाराष्ट्राच्या समोर आणि विधिमंडळामधल्या आणि विधान परिषदेमधल्या अनेक माझ्या सहकाऱ्यांच्या समोर मी जाहीरपणे आणि मोकळेपणाने ना ताई आणि दादा म्हणजे आमची भावना ही एखाद्याच्या घरामध्ये जर भेग पडते तर त्याचं राजकारण करायची नाही आहे, तर ती भेग कशी बुजली जाईल आणि ताई दादा कसे एकत्र येतील ही भावना प्रामाणिकपणे घेऊन आम्ही त्या ठिकाणी गेलो. त्यामुळे जे कोणी राजकारण कालची घटना घडली आहे ते खरोखर मन दुखावणारे आहे. पण मी कधीही किंवा माझ्या वडिलांनी कधीही आहे ना असं राजकारण घाणेरडं केलं नाही. घरं जोडायचं काम आम्ही करतो, घरं तोडायचं काम आम्ही करत नाही आणि केवळ विकासाचं ध्येय बघून काम करतो. आज सर्वसामान्य माणूस असेल, शेतकरी असेल, सर्वसामान्य तुर तरुण असेल, एवढा एवढा प्रमाणामध्ये अस्वस्थ आहे, त्याला आधार देणं ह्या राजकारणाव्यतिरिक्त हेच मला वाटतं प्रत्येक राजकारण्याचं काम आहे. पण दुर्दैवाने महाराष्ट्र कुठल्या दिशेला चालला आहे हे तुम्ही सगळेजण बघताय, त्यामुळे याच्यावर अधिक बोलण्यापेक्षा उचित समय आम्ही निश्चितपणे याच्यावरती बोलू.
तर हे होते आमदार संजय जगताप. दुष्काळ निवारणासंदर्भात तालुक्यामध्ये काय काय उपाययोजना केल्या त्याच्याबद्दल त्यांनी चर्चा केली. त्याचबरोबर पक्षातून कोण कुठं जरी गेला तरी माझी जी विचारधारा आहे त्या विचारधारेला मी सोडणार नाही असं त्यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे. म्हणजेच इत- पाठीमागच्या बाजू वेळेस असं म्हटलं जायचं की आमदार संजय जगताप जाणार, भाजपमध्ये जाणार, इकडे जाणार, तिकडे जाणार, पण त्यांनी एकदा स्पष्ट करून टाकले की मी माझ्या विचारधारेपासून हटणार नाही.